नमस्कार, मी पवन रामेश्वरराव पतिंगे, राहणार कळमगव्हाण, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती. मी यावर्षी माझ्या शेतामध्ये एका एकरामध्ये तीन पाकिट राशी कंपनीची स्विफ्ट या वाणाची लागवड केली होती. यावर्षी मला एकरी अकराचे उत्पन्न मिळाले. पाणी नसताना सुद्धा यावर्षी मला व्यवस्थित कापूस झाला. विशेषतः या व्हेरायटीमध्ये बोन साईज ही जास्त असून हाईट पण व्यवस्थित आहे. अन जेव्हा कापूस निघतो तो पण वेचणीला हलका जातो, मजुराला काढायला हलका जातो. अन कुठलीही या वाणावर रोगराई येत नाही. मी स्वतः अनुभवलेला आहे. त्यानंतर अ, पद्धतशीर या कापसाला आपल्या मार्केटमध्ये अडोतीस चाळीसचा झडता मिळतो. त्यासाठी खूप हे वाण आपल्या शेतकऱ्यासाठी खूप लाभदायक आहे, ठरू शकतो. धन्यवाद.